नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवरात्र स्पेशल आज आपण उपवासासाठी बनवले जाणारे तीन पदार्थ इथे बनवणार आहोत. अगदी झटपट बनवून तयार करणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा आणि जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. तर त्यासाठी आपण येथे चार ते पाच बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक वाटी शेंगदाणे लागणार आहे. आपण आज वेगवेगळ्या प्रकारचे तीन पदार्थ बनवणार आहोत. आता हे कच्चे शेंगदाणे येथे एक वाटी घेतलेले आहे मी. आता हे सुद्धा साईडला ठेवून देऊया. आता येथे एक वाटी भाजलेले शेंगदाणे सुद्धा आपल्याला लागणार आहे. मंद गॅसवर आपण हे छान असे भाजून घेतलेले आहे. दहा ते बारा हिरव्या मिरच्या आपल्याला लागणार आहे, या सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मी. आता हा एक वाटी साबुदाणा तीन ते चार तास आपण भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा भिजवत असताना तो व्यवस्थित भिजवला की छान असा मोकळा सळसळीत होतो. तर आता एका कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलंय आपण. आपल्याला आता हे शेंगदाणे आणि बटाटे उकडवून घ्यायचे आहे. तर एका भांड्यामध्ये हे जे शेंगदाणे एक वाटी घेतले होते ते टाकून घेतलेले आहे आपण. त्यामध्ये मी येथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता मसाला शेंगदाणा करण्यासाठी आपण हे शेंगदाणे उकडून घेणार आहोत. आता दुसरं सुद्धा भांड आपण ठेवून घेणार आहोत आणि जे बटाटे आपण घेतलेले आहेत ते सुद्धा आपल्याला उकडून घ्यायचे आहे. हे बघा, तर भांड्यामध्ये सर्व बटाटे आपण येथे टाकून घेतलेले आहेत. आता यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून घेऊया. फारही पाणी टाकण्याची गरज नाही, वाफेवर सुद्धा हे बटाटे उकडतात, परंतु काही बटाटे मोठे असल्यामुळे आपण थोडंसं त्यामध्ये पाणी टाकून घेतलंय. आता गॅस कुकरला लावून देऊया आणि पुढची तयारी करूया. आता ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर सर्व मिरच्याची देठ काढून आपण यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि छान असं मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता ही जी पेस्ट आहे ही एका वाटीमध्ये काढून घेऊया आपण आणि त्याच कुकर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहे ते आपल्याला थोडेसे जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. मिक्सर चालू बंद करून आपण हे थोडेसे असे जाडसर बारीक करून घेतलेले आहे. फारही बारीक पूड करायची नाहीये या शेंगदाण्याची. आता एक मोठा बटाटा लागणार आहे आपल्याला, तो असा किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून घ्यायचा आहे. हे बघा, आज आपण साबुदाण्यामध्ये उकडलेला किंवा कापलेला बटाटा न टाकता असा छान असा बारीक किसून बटाटा घालणार आहे, म्हणजे याची टेस्ट थोडीशी वेगळी लागणार आहे. आता थोडा थोडा करून हा बटाटा आपला किसून घ्यायचा आहे.
हे बघा, सर्व बटाटा व्यवस्थित बारीक झाला की त्यामध्ये लगेचच आपण पाणी टाकून घेऊया, नाहीतर हा बटाटा लाल पडण्याची शक्यता असते. आता स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. एका कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे साजूक तूप घेऊन तीन हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या छान अशा तळून घ्यायच्या आहे. आता या ऑप्शनल आहे, परंतु ज्यांना तिखट आवडत असेल त्यांनी या अशा मिरच्या तळून नक्की घ्या. आता मिरच्या तळून झाल्या की त्यामध्ये थोडेसे मी मूठभर शेंगदाणे सुद्धा तळून घेणार आहे, कारण जेव्हा आपली साबुदाण्याची खिचडी तयार होईल त्यावर वरून टाकले की फार छान टेस्ट येते या शेंगदाण्यामुळे. आता त्याच तुपामध्ये आपण मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे एक चमचा. आता साबुदाण्याच्या खिचडीसाठी आपण मिरच्या कापून न टाकता अशा पद्धतीने वाटून टाकणार आहोत, त्यामुळे खिचडीची टेस्ट अजूनच वाढते. आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा जो केलेला कूट आहे तो सुद्धा यामध्ये टाकून छान तुपावर असा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. या प्रोसेसमुळे आपल्या खिचडीची टेस्ट अधिक वाढते. बघा, छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा कूट भाजून घ्यायचा आहे. आपण कुकर सुद्धा ठेवलेला आहे गॅसवरती, त्याच्या सुद्धा आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकर होईपर्यंत आपली इथे साबुदाण्याची खिचडी सुद्धा तयार होणार आहे. आता हे शेंगदाणे आपले शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित असा भाजून झाला की यामध्ये जो आपण साबुदाणा भिजवून घेतलेला आहे तो सुद्धा थोडा थोडा करून आपण सर्व टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटं याला थोडंसं परतून घेतलं की नंतर आपण जो बटाट्याचा किस करून घेतलेला आहे तो छान असा पिळून घ्यायचा आहे, त्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि थोडा थोडा करून हा असा साबुदाण्याच्या खिचडीमध्ये टाकायचा आहे. हे बघा, मिनिटात आपली खिचडी बनून तयार झालेली आहे. आपण खिचडीमध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे, हे येथे ध्यानात ठेवायचं आहे. आता थोडी थोडी करून खिचडी या बाउलमध्ये काढून घेऊया. आपण बघू शकता किती दाणेदार मोकळी सळसळीत अशी आपली साबुदाण्याची खिचडी मिनिटात बनून तयार झालेली आहे. ज्या आणि जे शेंगदाणे तळले ते सुद्धा थोडेसे यावर टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपला पहिला पदार्थ आजचा तयार झालेला आहे. तर वळूया आपल्या दुसऱ्या पदार्थाकडे. आता हा कुकर आपला झालेला आहे. बघा, आपले शेंगदाणे सुद्धा छान असे उकडलेले आहे. आता एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. आता हे शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, तूप घेतलेलं नाहीये. ते तूप लगेचच थिजण्याची शक्यता असते, त्यामुळे शेंगदाण्याला येथे आपण शेंगदाणा तेलच वापरलं आहे. यामध्ये एक चमचा जिरे आणि मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि हे जे शेंगदाणे उकडून घेतलेले आहे यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि कढईमध्ये छान असे दोन ते तीन मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचे आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. बघा, झटपट आपले मसाल्याचे शेंगदाणे सुद्धा बनवून तयार झालेले आहे.
उकडून घेतल्यामुळे या शेंगदाण्याची टेस्ट अतिशय छान अशी लागते. आता थोडंसं ओला नारळ यावर आपण किसून घालूया, कारण शेंगदाणे थोडेसे ऍसिडिक असतात, त्यामुळे नारळ आपण येथे टाकलेला आहे. फार टेस्टी लागतात हे शेंगदाणे, नक्की एकदा ट्राय करून बघा या पद्धतीने, आणि झणझणीत लागतात खाण्यासाठी. आता जे बटाटे आपण उकडून घेतले होते त्याचे सुद्धा साल काढून घेऊया. हे बघा, छान असे उकड उकडून झालेले आहे चार शिट्ट्यांमध्ये बटाटे. आता हे बटाटे साल काढून आपल्याला ह्याच्या छान असे बारीक काप करायचे आहे. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे नवीन नवीन पदार्थ तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, थोडं थोडं करून बटाट्याचं साल काढून घ्यायचं आहे. बटाटे थोडेसे गरम असल्यामुळे थंड करू घ्यायचे आहे बटाटे. हे बघा, असंच एक एक करून साल काढून झालेले आहे आणि अशी चाकूच्या साहाय्याने आपल्या आवडीनुसार लहान मोठे असे बटाट्याचे काप करून घ्यायचे आहे. बटाट्याचे पदार्थ हे लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच भरपूर आवडतात, त्यामुळे हा पदार्थ नक्की एकदा ट्राय करा. आता ज्या कढईमध्ये आपण शेंगदाणे फ्राय केले होते त्याच कढईमध्ये आपण दोन चमचे साजूक तूप टाकून एक चमचा येथे जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे जर आपल्याकडे चालत नसेल तर नाही घातले तरी सुद्धा चालेल. तर मिरचीची पेस्ट सुद्धा टाकून घ्यायची आहे एक चमचा येथे. आता आपल्या आवडीनुसार आपण मिरचीचे प्रमाण येथे कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल. आता मिरची व्यवस्थित फ्राय झाली की कापलेला उकडून घेतलेला बटाटा यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं दोन मिनिटं याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, आता यामध्येच आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट सुद्धा टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. आता मिरचीमध्ये सुद्धा आपण मीठ टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण बेतानेच टाकायचं आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून झाला की व्यवस्थित असं ह्याला मिक्स करायचं आहे. बघा, अतिशय टेस्टी लागतो हा बटाटा सुद्धा खाण्यासाठी. आपण याला वरईच्या भाकरी सोबत सुद्धा खाल्ला तरी सुद्धा हा अतिशय टेस्टी असा लागतो. अशा पद्धतीने तिसरा पदार्थ सुद्धा आपला बनवून तयार झालेला आहे. तर नेहमी नेहमी एकच पदार्थ खाण्यापेक्षा असे वेगवेगळे पदार्थ नक्की ट्राय करा आणि आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.